कोल्हापुरात श्रेयवाद घेण्याची खूप लोकांना सवय आहे. आम्ही या विमानतळाबाबत किती स्पष्ट किती कष्ट घेतले आहे हे जनतेला माहीत आहे. दुसऱ्याने श्रेय किती घ्यायचे हे त्याचे त्यांनी ठरवावे. वीस वर्षे कोल्हापुरातील विमानसेवा बंद होती, मात्र मंत्री असताना त्यांना देखील हे करणे शक्य झाले नाही. विमानतळ परवानगीची फाईलसुद्धा तयार केली नव्हती. फाईल स्वतः मी तयार करून मी पैसे भरून ती जमा केली. शंभर वेळा मी डी जी सीकडे घेऊन जाऊन परवानगी आणली आहेत. मला आत्मिक समाधान आहे, मला वैयक्तिक आनंद होत आहे की याचे काम आपण पूर्ण केले. ते सत्तेत होते, त्यांना असं वाटत होतं की महाडिक कधीही सत्तेत येणार नाही, विमान हवेतच घिरट्या घालते, बास्केट ब्रिज ही संकल्पनाच नाही अशा पद्धतीने आमच्यावर टीका झाली. मात्र भाजपकडून मी खासदार झाल्यानंतर बास्केटचे काम सुरू झाले. आता घिरट्या घालणारे विमान नाही तर सहा ठिकाणी विमानसेवा कोल्हापुरातून सुरू आहे. अजून पाच ठिकाणी विमानसेवा सुरू होईल. आंतरराष्ट्रीय विमान येथून निघतील यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. पाईपलाईनचे सुद्धा उद्घाटन करून पाच महिने झाले, पण लोकांना पाणी मिळाले नाही. दिवाळीची आंघोळ जाऊन एकट्यानेच केली, मात्र आज अखेर थेट पाईपलाईनचे पाणी कोल्हापूरकरांना मिळालेले नाही. कोल्हापुरातील कळशी आणि घागर घेऊन आंदोलन करताना दिसत आहे. महापालिकेतील अधिकारी लिकेजचे कारण देतात, अजूनही चित्र स्पष्ट नाही. कोल्हापूरला थेट पाईपलाईनचे पाणी अजूनही मिळत नाही असे माझे स्पष्ट मत आहे. ते पाणी मिळण्यासाठी आता मी पुढाकार घेणार. थेट पाईपलाईनच्या सर्व कामांना मी भेट देणार आहे. लोकांना पाणी मिळण्यासाठी जर राज्य किंवा केंद्र सरकारकडून निधी लागणार असेल तर मी त्यासाठी पाठपुरावा करणार. त्यांना संधी दिली, पाच सहा महिने झाले पण अजून लोकांना पाणी मिळालेलं नाही.
नाही नाही हे मी मी नेहमी सांगतो, हे चक्र आहे. ते सत्तेत होते, त्यांना असं वाटत होतं की आता महाडिक कधीच सत्तेत येणार नाही. त्यांनी जाहीर भाषणात सांगत होते की महाडिकांना कधीच गुलाल लागणार नाही, विमान हे यांचा हवेतच गिरट्या मारते, बास्केट ब्रिज हा ब्रिज संकल्पनाच नाही. तुम्ही बघू शकता आज भारतीय जनता पार्टीमुळं मी पुन्हा खासदार झाल्यानंतर बास्केट ब्रिजचं सन्मान्य गडकरीजी यांच्या हस्ते भूमिपूजनही झालं आणि कामही सुरू झालेलं आहे, जोरशोरशी सुरू आहे. विमान गिरट्या घालणार विमान तुम्ही आज बघताय की आज सहा विमानसेवा कोल्हापूरातून सुरू आहेत आणि आज तिरुपती जी बंद झाली होती ती सुरू होते, त्याची घोषणा मी केलेली आहे. अहमदाबाद एप्रिल महिन्यामध्ये सुरू होणार आहे, इंदोर, Goa, शिर्डी हे सगळे पाच विमान अजून माझे मी आणखी पाच विमानं कोल्हापूरमधून सुरू होण्यासाठी मी प्रयत्न करतोय. पाच विमानं ऑलरेडी सुरू आहेत आणि एक वर्षाच्या आत कोल्हापूरचं विमानतळ इंटरनॅशनल फ्लाईटसुद्धा इथून निघतील यासाठी सुद्धा माझा प्रयत्न आहे. नाही, मी मी नेहमीच असं मानतो की ज्याचं काम त्यांनी बघावं, त्याचं श्रेय त्यांनी घ्यावं. आता ह्याचं श्रेय कुणी कुणी घ्यायचं हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु थेट पाईपलाईनच्या बाबतीतसुद्धा मला लक्ष घालावं लागेल असं वाटतंय. कारण दिवाळी होऊन आता पाच महिने झाले, दिवाळीला एकट्यानेच जाऊन अभ्यंग स्नान केलं, परंतु आज अखेर थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरकरांना मिळत नाही. कोल्हापूर शहराच्या कानाकोपऱ्यात रोज महिला घागरी घेऊन, कळश्या घेऊन, ब बकेट घेऊन आंदोलन करताना आपल्याला दिसत आहेत. महापालिकेमध्ये विचारलं तर सांगतायत लिकेज झालं, जोडायचं काम चालू आहे, हे जोडतोय ते जोडतोय, अजूनही चित्र स्पष्ट नाही आहे. थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरला मिळत नाही असं माझं स्पष्ट मत आहे आणि ते मिळण्यासाठी आता मी पुढाकार घेणार आहे. मी थेट पाईपलाईनच्या या सगळ्या कामांना भेट देणार आहे आणि ज्या काय अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी, श्रेयवाद घेण्यासाठी नाही, पाणी मिळालं पाहिजे लोकांना, त्या अडचणी दूर करण्यासाठी राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून जर काही त्याच्यासाठी अतिरिक्त निधी लागणार असेल तर तो निधी देऊन हे पाणी आता शंभर टक्के लोकांना मिळालं पाहिजे. कारण त्यांना आता संधी दिली, पाच सहा महिने होऊन गेले, अजून पाणी मिळत नाही, एकटेच आंघोळ करून बसलेले आहेत. अरे सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे, सगळ्यांची आंघोळ झाली पाहिजे, यासाठी माझा प्रयत्न असणार आहे.